नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजपर्यंत तुम्ही अनेक प्रकारे कढी रेसिपी केली असन, पाहिली असन आणि खाल्ली असन, परंतु आज आपण येथे छान असं खोबरं किसून या कढी रेसिपीमध्ये घालणार आहोत. तर रेसिपी अगदी साधी सोपी अशी आहे. जर आपली कढी करताना कधी फुटत असन तर या पद्धतीने केली तर कढी तुमची कधीही फुटणार नाही. तर नक्की रेसिपी पूर्ण पहा, सर्व टिप्ससह मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम येथे आपल्याला एक वाटी दही किंवा ताक काढून घ्यायचं आहे. तर हे घरी लावलेलं दही एक वाटीच्या प्रमाणात येथे मी काढून घेतलं. फक्त 2 चमचे बेसन पीठ येथे आपण छान असं चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर सुक्कं खोबरं 2 चमच्याच्या प्रमाणात येथे मी किसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर 10 ते 12 झणझणीत अशा हिरव्या मिरच्या येथे कट करून घेतलेल्या आहे. चवीनुसार मीठ येथे काढून घेतलेलं आहे आणि लसूण पाकळ्या 5 ते 6 छान अशा निवडून कट करून घेतलेल्या आहेत. आता एवढी सगळी तयारी झाल्यानंतर आपल्याला एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि दही त्यामध्ये घालून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर येथे मी फक्त 1.5 चमचा बेसन पीठ घालून घेणार आहे. तुम्हाला कढी कशी लागते, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार बेसन पीठ घालून घ्यायचं. किसून घेतलेलं खोबरं यामध्ये घालून घ्यायचं. सर्व छान असं ढवळून आपल्याला येथे एकत्र मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने ढवळून घेतल्यामुळं जेव्हा आपण फिरकी मारतो तेव्हा बेसन पीठ अगदी व्यवस्थित यामध्ये मिक्स होतं आणि खोबरंही छान यामध्ये मिक्स होतं. तर हे पहा, एक छान अशी फिरकी मारून हे सर्व आपण मिक्स करून घेतलं. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 1.5 चमचा मी तेल घालून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घातली. मोहरी आपल्याला येथे छान फुटू द्यायची आहे. मोहरी फुटल्यानंतर 1 चमचा यामध्ये जिरे घातले. कट करून घेतलेला लसूण पाकळ्या घालून घेतल्या. त्यानंतर कट करून घेतलेली हिरवी मिरची येथे घालून घेतली. आता धुवून घेतलेला कढीपत्ता यामध्ये घालून घ्यायचा आणि सर्व फोडणी आपल्याला छान अशी मंद गॅसवर तयार करून घ्यायची. आता यामध्ये अर्धा चमच्याच्या प्रमाणात हळद घालून घेतली. हळद तुमच्यासाठी ऑप्शनल आहे. तुम्हाला जर पांढरी कढी आवडत असेल तर हळद नाही घातली तरी चालेल. आता चमच्याने हे सर्व छान असं एकत्र व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि लालसर होईपर्यंत परतून द्यायचं. तर येथे मिरच्या छान अशा तळल्या गेलेल्या आहेत, लसूणही छान तळला गेला आहे. आता यामध्ये कट करून घेतलेली कोथिंबीर आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायची, म्हणजे कढीची चव अजून छान अशी लागते. सर्व फोडणी येथे एकत्र छान अशी परतून घेतल्यानंतर आता आपण जे मिक्सरला फिरकी मारून दही फेटून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आणि आपल्याला दही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गरम झाल्यानंतर कढी कशी घट्ट होते त्यानुसार यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत.
तर गॅस मोठा करून या पद्धतीने कढीला एक उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला कढी कशी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. तर येथे आपली कढी छान अशी घट्टसर झालेली आहे, त्यामुळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आणि तेच पाणी आपल्याला कढीमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता आपली कढी छान अशी तयार झालेली आहे. तर गॅस मोठा करून हिला एक उकळी आणून घ्यायची. आता उकळी येताना यामध्ये 1 चमचा साखर घालून घ्यायची. तुम्हाला कशी गोड कढी हवी आहे त्यानुसार साखर घाला. जरी आवडत नसेल तर अर्धा चमचा साखर नक्की घाला. यामुळं कढी कधीही फुटणार नाही. कढीमध्ये लगेच मीठ घालायचं नाही, तर सर्वप्रथम आपल्याला साखर कढीमध्ये घातल्यामुळं आपली कढी कधीही फुटणार किंवा फाटणार नाही. तर या पद्धतीने आता गॅस मोठा करून आपण एक उकळी काढून घेतली आणि तुम्ही येथे पाहू शकता की कढी आपली अजिबात फुटलेली नाही. तर येथे आपली सर्व कढी अतिशय छान अशी मिळून आलेली आहे. आता यावर आपल्याला आता चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 4 मिनटं कढी आपल्याला छान अशी मंद गॅसवर उकळून घ्यायची. तर हे पहा, उकळून घेतल्यानंतर सुद्धा आपली कढी अजिबात येथे फुटलेली नाही, सर्व छान अशी मिळून आली. आता कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये ॲड करून घ्यायची. काही काही लोक कढीला एक उकळी आली तरी लगेच बंद करतात, कारण की त्यांना वाटतं कढी नक्की फुटेल, पण या पद्धतीने कढी केली तर कढी अजिबात फुटणार नाही आणि चवीला तर अगदी एकच नंबर लागते. कढी तुम्ही भाकरी, चपाती, पांढऱ्या भाताबरोबर, खिचडीबरोबर सर्व करू शकता किंवा असंही पिऊ शकता. अगदी 5 मिनिटात तयार होणारी झटपट अशी रेसिपी आहे, तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटन नक्की प्रेस करा. धन्यवाद.